ए बायको, आलो आंघोळ करून.
ओ आओ थांबा, गेले काय?
काय झालं?
आज आहे ना दिवाळी आहे, मस्तपैकी उटणं लावून तुम्हाला छान आंघोळ घालते सुगंधित.
हा. अरे वा, छान की. लहानपणी मला माझी आजी आहे ना, उटणं लावून आंघोळ घालायची.
हा आजीने सांगितलं मला, आज मी छान मस्त उटणं लावून तुम्हाला आंघोळ घालते.
चालेल, ठीक आहे.
वा पुढे तुम्ही, मी घेऊन येतो उटणं.
हाय.
हा
ए बायको, चल लवकर.
आले आले. अहो उटण्यात ना गुलाबजल टाकायचं राहिलं होतं, ते टाकत होते.
टाकलं का मग?
हा टाकले टाकले. आता बघा कसा मस्त सुगंधित वास येतो. टाकू का पाणी?
हा टाक डोक्यावर.
टाकते ना. घ्या इकडे हात, चला
हो.
द्या. कसा आहे वास?
हा मस्त भारी वास येतोय.
मग
golu dada आंघोळ करता वय?
हा.
वहिनी घालतोय तुम्हाला आंघोळ.
आणि मग वहिनी आंघोळ घालते ना तुझी.
भाऊजी उठणं
वहिनी काय लावताय ते? उठलं?
हा?
दिवाळी म्हणल्यावर लावायला नको का?
आयला मी माझ्या गावाला होतो तेव्हा माझी आई रोज मला आहे ना दिवाळीत उठणं लावित होते.
भाऊजी यांची आंघोळ झाली ना तुम्ही बसा, तुम्हाला पण पाठ घासून देते, उठणं लावून देते.
हा.
हम्म, नाही नको,
कर.
जातो आता मी.
ए करण्या, अरे थांब.
नको नको.
करण्या.
घरची आठवण आली असं बहुतेक.
हा.
कसे
ए, मस्त बायको, वास भारी येतोय.
हा भारी येतो ना.
हा.
हे तुमच्या हाताने ना तोंडाला लावा, नाही तर डोळ्यात बियात जायचं परत. टाक का पाणी?
हा टाक. थांब थांब, त्याच्यात पाणी नाही.
हा हा टाकू.
हा टाक.
हा हे घ्या हातात पाणी घ्या तुमच्या. हा तोंड धुवा. उडू नका माझ्या अंगावर, माझी झाली आंघोळ.
बर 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 बर.
अरे काय चाललंय नवरा बायकोच? बायको नवऱ्याला आंघोळ घालली का काय?
ए
अरे दिवाळी पहाटे म्हटल्यावर घालायला नको आंघोळ, दिवाळी चालू झाली.
हा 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 काय लावलंय त्याच्या अंगाला?
उठ ना.
मी उठणं लावून आंघोळ घातली बाय.
हा सुगंधित उठणं लावले.
अरे यार शीट यार,
दिवाळीला बायको नवऱ्याला उठणं लावून आंघोळ घालत असती, हातपाय चोळून देत असती, पाठ घासून देत असती.
माझं जर लग्न झालं असतं ना तर माझ्या बी बायकोने असं उठणं लावून हातपाय चोळून मला आंघोळ घातली असती.
हा
हम्म. म्हणजे मला घालतीस का आंघोळ तू?
हा
ए बांड्या,
निघित ना, काही बोलतो आपला.
बाय. हा
उठणं लावू नको ना.
जातो का कसं का पाणी फेकू अंगावर.
जातो का आता, नाही तर दगड घालीन बघ. बर.
काही बोलतोय आपली येड्या.
हा ना तर.
थांबा डोक्यावर टाकते.
निघलं ना उठणं सगळं?
हा निघले.
घ्या तुमच्या अंग हाताने आता. टॉवेल आणलाय ना?
हा.
येते मी.
हे घेऊन जा ना.
हा.
आता येरू जातो, साबण बिबन लावतो आणि मस्त आंघोळ करतो, असं फ्रेश वाटे ना सांगायलाच नको. हा?
ए करण, अरे कुठं चाललाय?
विरू चाललोय आंघोळ करायला.
कशाला? का?
अहो दिवाळी नाही का आज?
हा मग.
मग मी येरू जाऊन आंघोळ करणार आहे.
अरे पण ये घरी करायची ना.
अहो त्या गुरुदाराच्या घरी गेलतो, त्याची बायको त्याला उठणं लावून आंघोळ घालते. आणि त्या बावकीच्या इथे गेलतो, त्या तुषारन बांड्या त्याला आहे ना त्याच्या मामाची पोर उठणं लावून आंघोळ घालते. मग मला कोण आहे आता उठणं लावून आंघोळ घालाय? म्हणलं चला आपलं येरू जाऊन आंघोळ करून येऊ.
होय.
हा.
एक काम कर, घरी चल, मी बाईसाहेबाला सांगतो तुला उठणं लावून मस्त आंघोळ घालायला.
बाई साहेब लावून होय मला
हा बाईसाहेब घालते ना आंघोळ.
घालतात होय?
हा गौरवला घालते तसं तुला घालते.
मग उठणं लावून आंघोळ घालतात.
उठणं लावून आंघोळ घालते.
मग चला ना मग.
चालते चल.
हा ना राव, बायको पाहिजे होती राव माझी, मस्त आंघोळ घातली असती तिने मला. हे अयो भावकी, कुठे चालले?
हा.
लाकडं तोडायला.
लाकडं आंघोळ केली का?
हम्म. नाही ना अजून काय आंघोळ, लाकडं तोडून आणणार, मग ते सरपण टाकणार चुलीत, मग पाणी तापवणार.
आयला लोकांच्या बायका त्यांच्या नवऱ्याला उठणं लावलं आंघोळ घालायला दिवाळीच्या.
हं.
हा
मला कुठं बायको आहे मग तवा, मला काय सांग आता.
बायको नाही तुमच्याकडं, पण ती मामाची पोरगी आहे ना चकुली.
हं? आईला राव ती घालू शकते मला आंघोळ आहे ना?
हा.
आईला काय भारी आयडिया दिली भाऊकी तुम्ही.
हा. हो, मला घालीन का भाऊ किती आंघोळ?
भाऊकी तुम्हाला कस काय घालीन तुम्हाला आंघोळ? आता ती माझ्या मामाची पोरगी आहे म्हणलं तुम्हाला कस काय घालीन?
आ, तुमच्या मामाची पोरगी काय आणि माझ्या मामाची पोरगी काय एकच झालं ना.
तरी पण मला नाही वाटत बा घालीन म्हणून.
अय, आंघोळीसाठी तिला पटवा ना म्हणा, आपला बंडे आपलाच आहे म्हणा, त्याला बी घाल म्हणा.
हा का?
हा
मग एक काम करतो, तिला बोलून बघतो मी, घातली तर ठीक, नाही तर मग मी करीतो.
हा
हा
हा नाही नाही मनवाच माझा ही मन नाही.
बर चल बोलून तर बघू ना.
चला दिवाळीची आंघोळ आहे.
हा चला.
हा.
छकुले
आले आले.
माझा छकुला,
ना आलीत ना
काय झालं?
छकुले, आज दिवाळी आहे ना, मग मला उठण्याने आंघोळ घाल ना.
हा घालीन की.
हा, घालशील? Yes, yes, yes. भावकी जमली भारी, आंघोळ घालणार मला उठण्यानी.
छकुला मला बी उठणे आंघोळ घालशील का ग?
हा तुला नाही घालणार मी. नाही
हा घाल की मला बी आंघोळ.
नाही,
मग ही तू कशाच्या मामाची पोरगीच, तशी माझ्या मामाची पोरगीच आहेस तू.
पण सख्या थोडी.
घाल की ग,
बरं चल घालते.
घाल की, घाल तिच्या आईला. नानी कुठे तुमची नानी?
चला तिकडं तिकडं चला.
तिकडे
अरे किती मळ झाला ह्या अंगावर तुझ्या. आंघोळ करतो की नाही तू?
करतो की रोज करतो मी.
हात बघू.
हा.
नुसतं फिरत राहता, आंघोळ नाही करायची काय नाही. किती मळ निघतोय.
हे आंघोळच करीत नाही भावकीन, मी रोज आंघोळ करीतोय.
लास्ट टाइम आठवड्यापूर्वी केली असेल, मला माहित नाही का?
नाही, चकुली आल्यापासून रोज आंघोळ करतोय मी.
अ?
हा हा, नाही करीत होतो की रोज.
आणि मी यायच्या आधी होय.
हा
हा लावते की.
हा, लाव लाव.
थांबा की भाऊकी, दम दम काढा, माझी होऊन द्या, मग तुम्हाला घालीन.
हा थांबा थांबा. नुसतं येड्यागत फिरत राहायचं, कधी आंघोळ नाही करायची, कधी काय नाही. हे तोंडाला लाव. हम्म. थांबा थांबा, तुझ्यासाठी दुसरे आहे, थांब.
दिसतोय का मी गोरा?
हा मग
हा एक हे घ्या.
हा ना.
हम्म.
झाली का, झाली का? उठा भावकी, झाली तुमची.
थांबा थांबा, केस राहिले धुवायचे.
डोकं राहिले काय?
थांबा, हा हळू हळू हळू.
झाले का?
हो झालं.
झालं का? उठा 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 उठा, सरका उठा,
हो
थांबा की.
तुम्ही उठा.
झालं की.
अरे, अरे, हा सावकाश.
चकुले घाल आंघोळ पटकीने.
हा घालते ना.
टाक पाणी. ए, ए, ओ, अगं, ए, कुठं? ए, ओ, अयो, लय, लय, लय गार पाणी चकुले.
थांबा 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 थांब जरा थांब.
टाक टाक ए.
किती मळ झाला हे पाठीवर.
मग झालं व्हय?
हा मग हे काय
मग पाठ घासायलाच कोणी नाही ना. माझी पाठ घासाय कोणी नाही ना. घास घास घास.
घासते ना मी आता.
अगे, ए, ए, अरे क- क- कशी कशी घासायलीस पाठ माझी?
काय नाही, ते लय दिवसातून तुम्ही नीट आंघोळ करत नाही ना म्हणून होतंय तसं.
हो, बर बर बर.
हा
हम्म. अ- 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 अयो, अरे कशाने घासायली?
काय झालं?
अयो.
हा?
काहीच नाही, ते ह्यांनी घासते त्यामुळे तसं वाटतंय. त्यांनी सह त्यांनी सहन केलं ना.
मग
आयला भावकी, छकुली तर लय जोरात आ, अंग घासायला ला- लागली.
नाही,
गार बी पाणी लय. तर आपण ऊन पडल्यावर आंघोळ केली असती तर.
ऊन कधी पडायचं आता?
आयला उगाच सकाळ सकाळ.
द्या तो हात द्या. वेळेवर आंघोळ करत नाही तुम्ही दोघं म्हणून असे आहेत.
हा, नाही मी करतोय. अरे घास दे ना पाणी ना, पाणी टाक, पाणी टाक.
हम्म, हम्म.
अ, गा, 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 गा. आले छकुली चांगली आंघोळ घाली ती. हा दिवाळीची आंघोळ.
हो चांगलीच आंघोळ घालते.
अरे ही पाय. आणि मला तर काय उठणं बी लावलं नाहीस तू.
लावलं ना, लावलं, दुसरं आणलं होतं बी.
अरे ही- अयो, लय अंग दुखायलंय काय? अयो, कशाने घासते काय किती ना?
अ भांड्या भांड्या, अरे अरे कुठं उघडं पळत चाललाय? व्यायाम करतोय काय?
नाही बाबा, लय अंगाची आग व्हायली माझ्या.
अ, कशामुळं?
त्या छकुलीने आंघोळी घातल्यापासून असंच व्हायला लागले.
अ, छकुलीने आंघोळ घातली तुला?
हा.
अ, बघू बरं इकडं. अ- अरे काय भांड्या हे, तुझं अंग घासलं होतं का?
घासलं तिनं.
अरे नुसतं घासलं नाही, तारेच्या घासणीने घासलंय भांडी धुवायच्या.
अयो, म्हणजे छकुलीनं माझं अंग त्या भांडे घासायच्या घासणीनं घासलं वय दिवाळीच.
आणि हा अख्खं लाल झालंय मागून. आणि काय रे भांडे, साबण लावला होता का?
लावलंय कसलं तरी लावलं होतं तिनं.
अरे कसला तरी नाही, कुत्र्याच्या साबणाने आंघोळ घातली तुला, त्याच्यामुळे असं अंग खाजवीत फिरतोय.
कुत्र्याच्या साबणाने आंघोळ दिवाळीची सणासुदीची.
हा
आयला चकुलीनं चांगलं नाही केलं हे.
आईला बंड्या, याला आता आहे ना काहीतरी लावू आपण क्रीम फ्रीम एखादी.
तुझ्याकडे आहे का ह्याच्यावर काही इलाज?
माझ्याकडे क्रीम आहे गुरांची.
गुरांची होय?
हा
तिने राहील का पण गुराच्या क्रीम ना?
अरे राहीन की त्याला काय, अरे एवढी मोठी गुरं बरी होत्यात, तू तर भांडे आहे.
बरं चल चल, मला लाव राव लवकर ती गुराची क्रीम.
इकडे इकडे चल चल.
छोटा ती हात काढे, दमच निघा ना बाबा छोटा ती, चल लवकर लवकर.
अरे वरडू नको, लोक काय म्हणतील.
अरे लय आग उठायला लागली.
आग उठायला लागली ना, आता मी घरी गेलो ना क्रीम लावल्यावर होईन शांत.
हा ना,
आमची गुरं पण अशीच ओरडत असतात, पण क्रीम लावली ना की गप बसतात. चल.
चल लवकर. अयो, हात लावू नको,
ए छोटा हत्ती, अरे बांड्या काय तुला कळतं का नाही? याला का सण सुदे दिवाळी आहे आणि दिवाळीच्या दिवशी खुशाला असा उघडा बांबा हिंडतोय. छोटा हत्ती, अरे तू मार आमदारासारखा दिसतोय हा, फार फेटा बेटा घालून कपडे आणि याला उघडा हिंडतोय का?
अहो सरपंच, त्याला काय हाऊस आली आहे का उघडं हिंडायची?
मग
अहो हा आहे ना दिवाळीच्या दिवशी लाडी गुडीनी त्या छकुलीला म्हणला मला आंघोळ घाल.
हा मग चांगलं आहे की घालाय घालायला पाहिजे ना तिने. काय झालं मग?
मग कशाची आंघोळ? तिने काय केलं माहितीये का? आंघोळ करताना ह्याला आहे ना उठणं म्हणून आहे ना तारेच्या घासणीने भांडी घासायच्या, करा करा घासून काढलाय.
लय आग उठायला लागली सरपंच.
खरं काय?
हो
हा, आणि वरनं वासाचा साबण म्हणून कुत्र्याच्या साबणाने आंघोळ घातली त्याला.
हा,
हा
अरे बापरे, अरे काय रे बांडे,
मग लय आग उठायली सरपंच, दमच निघा नाही मला आता.
मग आता तू याला कुठे घेऊन चाललाय?
आता घरी नेतो आणि आमच्या घरी आहे ना गुरांना जनावरांना लावायची क्रीमी ती लावून टाकतो त्याला.
याला गुरांना लावायची क्रीम.
हा हा
काय छोटा हत्ती हा, अरे अरे बांडे पण तो माणूसच आहे ना, का त्याला गुरांची क्रीम लावतो?
आता काय झालं, ती गुरं आहे, हातभांडे आहे, मग करायचं काय ह्याला आता?
अहो सरपंच, अरे तुम्ही काय बी करा राव, त्या छकुलीनं असं करून ठेवलंय, काय सांगा.
अरे अरे तेच सांगतो ना, अरे त्याला आहे ना ती क्रीम नको लावू, त्याला दवाखान्यात घेऊन जा डॉक्टरकडे.
हा
डॉक्टर
सरपंच दवाखान्यात घेऊन जा.
हा.
याला असा उघडा गावात नेऊ का मी?
अरे असं म्हणतोय का, त्याला घरी नाही कपडे घाल आणि मग घेऊन जा.
हम्म. माझी चुकी झाली राव, मी छकुलीकडे आंघोळीला गेलो.
कळलं ना तुला?
हो कळलं.
याला आहे ना डॉक्टर के नाही पाहिला.
हं.
चालतंय सरपंच, नेतो मी डॉक्टरकडे.
हं, हं.
काय येत आहे तुम्ही पण दोघं घेऊन जाऊ याला.
तू घेऊन जातो का मी घेऊन जाऊ?
अन यायला
दोघं जाऊ आपण.
बर बांड्या चल, आम्ही तुला डॉक्टर के घेऊन जातो.
उगच के आ?
घाबरू नको होशील.
ए, छोटा ध्यान मारू नको ना राव.
आहे काय त्याला काय टच नको करू.
यायला म्हणजे सरपंच माझ्या हात बाईची आंघोळ. चला लवकर.
चल चला चला.
नमस्कार
नमस्कार मित्रांनो.
आमच्या आदर्श मराठी परिवाराकडून
तुम्हाला व तुमच्या परिवाराला
दीपावलीच्या
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.